काय करतो काय करतो रुद्रांश? खराब करू नको ते, खराब करू नको.
काय तिथे लावलं होतं की हम्म.
तू जाणार बाहेर कशाला?
आपल्या दादांबरोबर आहे की.
काय? हॅलो नमस्कार, तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये आणि एका नवीन रेसिपीमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते.
मम्मी मी काय करते दाखव ना.
सो आत्ता आलो होतो आम्ही टेरेसवरती रील्स काढायला. म्हणजे दोन तीन दिवस मी टेरेसवरती आले नव्हते, कारण की पाऊस भरपूर होता आणि मग त्याच्यामुळे आम्ही टेरेसवरती नव्हतो आलो. सो काल काल पण भरपूर होता, फक्त आज पाऊस नाही आहे आणि तो पण आत्ता नाही आहे, सकाळी होता. तर मग आम्ही थोडं रील्स काढायला वरती आलो टेरेसवरती, छान वाटतं, फ्रेश वाटतं. आणि आत्ता आम्हाला जायचं आहे मार्केटमध्ये. सो मार्केटमध्ये जायला म्हणजे उशीरच होणार आहे, अंधार पडतो आणि अंधारात काही व्हिडिओ वगैरे नाही चांगला काढता येते. सो आम्ही रुद्रांश आणि मी दोघंच चाललो आहेत, कारण की त्याचे पप्पा मग मार्केटमध्ये येतो म्हटले, मग तिथून मग परत राहिलेली खरेदी वगैरे करायची आहे.
सांगितले की
सो तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि हा बघायचा काय करतो काय करतो रुद्रांश? खराब करू नको ते, खराब करू नको.
काय तिथे लावलं होतं की हम्म.
तू जाणार आहे बाहेर कशाला?
आपल्या दादांबरोबर आहे की.
काय खाल काल खाल्ला होता ना तू, पार्सल आणलं होतं ना काल. चला हां
कोळी.
निघूयात. सो आज बनवणार आहे ढोबळ्या मिरचीची भाजी, म्हणजे सिमला मिरचीची भाजी. तर एकदम सोप्या पद्धतीत बनवणार आहे, काय जास्त वेळ पण नाही लागणार आहे आणि खूप जास्त साहित्य पण नाही काढावं लागणार आहे. तर काय होतं की खूप दिवस झालं म्हणजे ढोबळी मिरचीची भाजी नव्हती बनवली, तर म्हटलं चला आज बनवूयात, कारण की डब्याला द्यायचं म्हटलं की मग सारखं सारखं एक एक भाज्या नाही देता येत. ही जास्त कोणालाच नाही आवडत, ह्यांना पण नाही आवडत, मला पण नाही आवडत. पण मग काय होतं की म्हणजे सारखं एक एक भाज्या खाल्ल्यापेक्षा मग कधीतरी आणत असतो. तर म्हटलं चला आज बनवायची आहे, तर तुमच्यासोबत पण शेअर करूयात. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. सो मी ढोबळी मिरची आहे ती स्वच्छ अगोदर पण धुवून घेतलेली आहे आणि आपल्याला वाटलं तर आपण नंतर पण धुवून घेऊ शकतो. तर त्याच्यासाठी घेतलेला आहे लसण. लसण थोडासा मी म्हणजे चमचा आहे भाजीचा, त्यांनी थोडासा म्हणजे चेचून घेतला, जास्त मी म्हणजे फोडी वगैरे बारीक बारीक तुकडे नाही करत आहे, म्हणजे असा फोडणीमध्ये असा छान लागतो म्हणून मी असाच करते. तर तो एक अर्धी कांडी घेतला असेल, तो छान म्हणजे प्रेस करून घेतला. आणि आत्ता ढोबळी मिरची आहे ना, काय करायचं आहे आपल्याला पूर्ण ह्याच्यामधल्या बिया काढायच्यात. तर मी ह्याच्यामधल्या पूर्ण बिया काढल्या आणि अगदी बारीक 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 तुकडे करायच्यात.
कधी पण जी भाजी एकदम थोडी असती ना तर ती छान होती आणि ती थोडीशी जास्त असती ती थोडीशी म्हणजे टेस्टीला वेगळीच होती. तर मी ह्याच्या अगोदर बनवली होती, ती रात्रीसाठी बनवली होती, ती अगदी थोडीशी म्हणजे वाटीभरच बनवली होती, ती एकदम मस्त झाली म्हणजे ह्याच्यापेक्षा छान झाली ही थोडीशी जास्त होती त्यामुळं पण ही पण छान झाली, पण ते त्याला चटचटीत तेल वगैरे सुटलं होतं, ह्याला नाही सुटलं जास्त. तर म्हटलं चला भाजी तर बनवूयात. तर मग मी काय केलं, एकदम बारीक बारीक सगळ्या ढोबळी मिरचीतल्या बिया काढून टाकलेल्या आहेत आणि मग एकदम आपल्याला बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत, म्हणजे शिजायला पण जास्त वेळ नाही लागत आहे आणि बिया तर काढावंच लागतात, माहीत नाही म्हणजे कोण कोण वेगवेगळ्या पद्धतीमध्ये पण बनवत असेल. तर मी मी कशी बनवते हे म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूयात. तर आता बघू शकता एक दोनच तुकडे राहिले होते मिरचीचे कट करायचे. आणि हा स्वयंपाक आहे हा मी सकाळच्याला बनवते, म्हणजे सकाळच्याला म्हणजे ह्यांना डब्याला द्यायला. तर एका गॅसच्या बर्नरवरती म्हणजे एकीकडे वरण लावलं होतं आणि वरण शिजूस तर म्हटलं लगेच भाजी टाकून घेऊयात, कारण की थोडंसं म्हणजे भाजीला वेळ लागतो, तोपर्यंत वरण तर शिजतंच. मग वरण शिजलं की भात टाकायचा, तोपर्यंत एकीकडे भात शिजतो एकीकडे भाजी, आणि मग कणिक भिजली की मग चपात्या लाटल्या की स्वयंपाक म्हणजे लवकर होतो, जास्त दीड दीड पावणे दोन तासामध्ये मग स्वय स्वयंपाक होतो सकाळी, म्हणजे लवकर पटपट केला तर होतो. आणि मेन म्हणजे आत्ता तर रुद्रांची शाळा चालू झालेली आहे, तर तिथं पण टायमिंग द्यावं लागतो, तिथं पण थांबावं लागतं दोन तास दोन तीन तास. आणि घरचं पण, आणि मेन म्हणजे त्याला टिफिनला पण थोडंसं काहीतरी वेगळं वेगळं द्यावं लागतं. आता सध्या तर पराठा रोल देते, तर ते पण तुमच्यासोबत शेअर करेल की म्हणजे जे जे मी बनवत आहे ते. तर मग सगळ्यात अगोदर कढईला फोडणी घालायला घेतलं, कढईमध्ये तेल टाकलं, त्याच्यामध्ये मी जिरे मोहरी वगैरे जास्त करून नाही वापरत आहे, फक्त लसण टाकला, थोडीशी हळद टाकली आणि आत्ता ढोबळी मिरची आहे ती कट करून ठेवलेली ती पण आपल्याला टाकायची. आणि ह्याच्यामध्ये थोडंसं वरतून मीठ घालायचं आहे, म्हणजे काय होतं की तेलामध्ये जर मिरची जर छान परतली ना तर न नंतर शिजायला जास्त वेळ नाही लागत आहे आणि म्हणजे भाजी अशी छान लागते, टेस्टीला पण छान लागते तेलामध्ये परतून घेतल्यावर, आणि तेल वगैरे पण छान चटचटे सुटतं. तर मग मी काय केलं, अगदी थोडंसं शिपका म्हणून अगदी थोडंसं पाणी टाकलं, म्हणजे पोहे खायचे एक दोन चमचा पाणी टाकलं असेल, जास्त पण नाही. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, हे थोडा वेळ झाकण घालून ठेवायची, म्हणजे दोन तीन मिनटं झाकण घालून ठेवायची. तोपर्यंत म्हटलं चला कोथिंबीर आहे, शक्यतो मी दोडका, ढोबळी मिरची, भेंडी वगैरे अशा ह्याला कोथिंबीर नव्हती घाल नाहीच आहे घालत, पण जास्त कोथिंबीर होती म्हणून म्हटलं चला थोडीशी टाकू टाकूयात भाजीमध्ये, पण शक्यतो मी नाहीच टाकत आहे. मला म्हणजे ज्या अशा ग्रीन कलरच्या भाज्या दिसत आहेत ना त्याच्यामध्ये नाही टाकत आहे कोथिंबीर. तर मग तोपर्यंत दोन तीन मिनटामध्ये भाजी पण छान वाफळली होती थोडीशी. तर अजून थोडीशी म्हणजे मला वाटत होतं की झाकण घालून ठेवा, पण म्हटलं आता लगेच आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊयात मसाला. तर हे आहे काळं तिखट कांदा लसूण मसाला, हा टाकला की दुसरा कोणताच मसाला टाकायची गरज नाही. तर मग मी मसाला टाकून घेतला, परतून घेतलं आणि मग राहिलेली कोथिंबीर आहे म्हणजे सगळीच आता मी ह्याच्यामध्ये टाकलेली, तेलामध्ये थोडीशी टाकली तरी पण छान लागते, पण मी ह्याच्यामध्ये सगळी टाकून दिलेली आहे. आणि आत्ता टाकते शेंगदाण्याचा कूट. हा पण काय झालं की मी म्हणजे दोन तीन दिवसाचा बनवून ठेवते, पहिलं म्हणजे नव्हते बनवून ठेवते, पण आता काय होतं की रुद्रांशला जास्त करून शेंगदाण्याचा कूट आणि चपाती खूप आवडते, त्याच्यामुळे मग दोन दिवसाचा जास्त नाही, दोन ते तीन दिवसाचा बनवून ठेवते. मीठ थोडंसं, अगदी थोडंसं मीठ टाकून, म्हणजे त्याच्यात जरी थोडंसं मीठ असलं तरी भाजी थोडंसं कमी टाकायचं. तर मग शेंगदाण्याचा कूट टाकला, अजून दोन तीन मिनटं झाकून ठेवायची, म्हणजे आपल्याला ही झाकून ठेवून झाकून ठेवूनच भाजी शिजवायची आहे. तर अजून दोन मिनटं झालं तर भाजी छान शिजली होती आणि ह्याच्यामध्ये पाणी पण भरपूर होतं, तरी थोडीशी अजून शिजू द्यायची होती. तर म्हटलं ह्यातलं पाणी पण पूर्ण आटायचं ना अजून थोडीशी शिजण्यासाठी. आणि मग मला वाटलं की अजून थोडंसं ह्याच्यामध्ये पाणी पण आहे आणि अजून ह्याला शिजायला ना थोडा वेळ लागणार आहे, म्हणून मी परत अजून एकदा दोन तीन मिनटं झाकण घालून ठेवलं. म्हणजे माझ्या एका गॅसवरती चपात्या करणं चालूच होत्या आणि एका गॅसवरती म्हणजे भाजी, दोन चपात्या भाजल्या की मग एकदा परत भाजी चेक करायची. म्हणजे काय होतं की वरण भात तर झालेला आहे, तर मग भाजी पण होती आणि चपात्या पण होत आहेत. आणि लवकर मेन म्हणजे सकाळी लवकर स्वयंपाक लागतो जेवणासाठी, थोडासा नाश्ता करण्यासाठी तरी लागतो. आणि मेन म्हणजे मी टिफिन ना थोडासा गारच करून देते, म्हणजे खराब व्हायला नको त्याच्यामुळे. तर बघू शकता आता आपली भाजी एकदम मस्त छान शिजलेली आहे. कॅमेरा थोडासा कॅमेऱ्याची क्लॅरिटी थोडीशी डाऊन आहे, त्याच्यामुळे थोडीशी क्लॅरिटी एवढी खास दिसणार नाही, पण भाजी एकदम मस्त झाली. आता गॅस पण बंद करून ठेवलेला आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. बघू शकता भाजी एकदम मस्त झाली. थोडासा मोबाईल ना स्टँड काढून ठेवलं होतं आणि मी हातात घेतलेला होता, त्याच्यामुळे थोडासा ह्या त्या साईडला जात होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्ससोबत पण नक्की व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.